वक्फ बोर्डाच्या कार्यालयात घुसून imtiazjaleel यांनी धमकी दिली आहे. वक्फ बोर्डाच्या अधिकाऱ्यांना जलील यांनी शिवीगाळ करून धमकी दिलेली असं कळतंय. वक्फ बोर्डाच्या जागेवर शासकीय बांधकाम होत असल्यामुळे जलील संतापले. जिथं अधिकाऱ्यांना खड्डे खोदले तिथंच पुरून टाकेन असं जलील म्हणाले. राज्य सरकारवर टीका करताना जलील यांची जीभ घसरली आहे. दरम्यान imtiazjaleel यांच्या या धमकीवर waqfboard प्रेसचे अध्यक्ष समीर काझी आणि मंत्री sanjaysirsat यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे, बघूया.
हे जे ऑफिस होत आहे त्या अतिरिक्त जमिनीमध्ये आणि ह्या ऑफिसमुळे ते फुटबॉल स्टेडियम कुठेही डॅमेज होणार नाही. ह्याची कुठल्याही प्रकारची सत्यता सत्यता न पाहता, कुठली माहिती न घेता सन्माननीय माजी खासदार यांनी जे काल हंगामा केला आणि चुकीचे वक्तव्य केलं माहिती न घेता, वक्फ बोर्डाच्या कार्यालयात येऊन मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याच्या दालनात बसून जे काही वक्फ सदस्याबद्दल, चेअरमॅनबद्दल जे वक्तव्य केले, अतिशय खराब आणि चुकीच्या भाषेमध्ये आरोप केले की सन्माननीय आपण खासदार होते, आपण आमदार होते, आपल्याला माहीत आहे टेंडर ऑथॉरिटी कोण असती, पैसा कुठून येतोय, कशी प्रक्रिया पार पाडतात.
आवाज जास्त चढवायचा नाही. हा देश, देशामध्ये बाकीच्या भाषेमध्ये जर तुम्ही बोलत असाल ना तर तुमची सुद्धा व्यवस्था केली जाईल. सरकारबद्दल किंवा इतरबद्दल बोलण्याचा अधिकार सुद्धा नैतिकता त्यांना नाहीये. जे झकमारी तुम्ही केलीत ना, जे खड्डे तुम्ही खोदलेत ना, त्यात तुम्हालाच पुरायचा वेळ आलेली आहे. म्हणून नादा लागू नका, चांगल्या कामाच्या आड येऊ नका. सहकार्य करता येत नसेल तर गपचूप घरी बसा. लोकांनी तुम्हाला घरी बसवण्यासाठी पण निवांत टाइम दिलेला आहे.
तर नेमकं imtiazjaleel यांनी या सगळ्या संदर्भात काय म्हटलं होतं ते आता आपण बघूया.
बोर्ड के तरफ से नहीं दिए हैं. आपका डिस्ट्रिक्ट वक्फ ऑफिसर है तो कल जाके आया उन्हें, अभी तक उसने क्या कार्रवाई किया है वो काम रोकने के लिए? और अगर खामोश बैठने के कुछ पैसे लिया है तो बताइए कितना. अरे गवर्नमेंट गधे की, अब मैं मेरी बात सुनिए जुनैद साहब, बाकी दूसरे धांधलियां क्या करने का है उसके अंदर मैं बात नहीं कर रहा हूं.
ये प्रॉपर्टी अपनी है.
ये जमीन के अंदर क्या धांधली हुई है, आप काम रुकवाएंगे, अभी डिस्ट्रिक्ट वक्फ ऑफिसर को बोलेंगे, वरना मैं इसको कुर्सी समेत लेके जाऊंगा मैं पुलिस स्टेशन को.